नमस्कार मंडळी, आज आपण करतोय करटुल्याची किंवा कंटोल्याची भाजी. ही एक रानभाजी आहे, चवीला अप्रतिम लागते, आरोग्यासाठी छान असते. विशेष म्हणजे ही भाजी करताना अगदी आपण कमीत कमी मसाल्यांचा वापर करणार आहे, कारण भाजीला स्वतःची अशी अप्रतिम चव असते. यासाठी करटुले आणल्यावर व्यवस्थित धुवून घ्यायचे, त्यानंतर चिरून घ्यायचे. उभे चिरले तरी चालेल किंवा मी चिरले तसे चकत्यांमध्ये चिरून घेतले तरी चालेल. जर करटुले पिकले असतील तर त्यांना बिया असतात, एखाद दोन करटुले निघतातच तसे, तर ते धुवून घ्यायचे, म्हणजे त्यातल्या बिया निघून जातात. आता कढईमध्ये तेल गरम करायचं. या भाजीला खूप कमी किंवा खूप जास्त तेल घालायचं नाही, एक मीडियम क्वांटिटीमध्ये तेल घालायचं. तर दोन अडीच चमचे तेल घातलेले आहे, त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की आपण कांदा घातला आहे. मी उभा चिरून कांदा घातला आहे, तुम्हाला हवा तसा चिरला तरी चालेल. फक्त या भाजीला कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त असावं, म्हणजे भाजी चवीला छान लागते. आता कांदा आपल्याला छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतला जातोय तोपर्यंत पाच सात लसूण पाकळ्या जिऱ्याबरोबर आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊया. तर कांदा नरम झाला की आपण त्यामध्ये ठेचलेला लसूण आणि जिरं घालायचं. आणि आता हा कांदा आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे. कंटुल्याच्या भाजीमध्ये भरपूर व्हिटॅमिन्स असतात, मिनरल असतात. ही भाजी रानात वापर उगवते, त्यामुळे कुठलेही पेस्टिसायडर, इन्सेक्टिसायडर किंवा खतं घातली जात नाही, त्यामुळे आरोग्यासाठी खूप चांगली असते. अर्धा चमचा घातले मी आता कांदा आपला रंग बदलला की त्यामध्ये अर्धा चमचा घालायचा आपल्याला धना पावडर, पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, त्यानंतर करटुले घालायचे आणि त्याचबरोबर आपण त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता हे घातलं की त्यानंतर आपण या भाजीवर झाकण ठेवायचे आणि गॅसची पॉवर मंद करायची. मंद गॅसवर भाजी शिजू द्यायची. भाजी व्यवस्थित शिजली की त्या त्या त्यानुसार सुद्धा भाजीची चव ठरते. बघा, करटुले नरम झाले की भाजी शिजते, परंतु तिला हवी तशी चव येत नाही. तर त्याला छान चव येण्यासाठी काय करायचं आहे, बारीक गॅसवर मस्त तेल सुटेपर्यंत भाजी शिजून घ्यायची की त्याला मस्त अशी चव येते. अशी ही करटुल्याची भाजी तुम्हीसुद्धा करून बघा आणि आपली रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.